नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभाग याचे जे hallticket आहे ते उपलब्ध झालेले आहे. तुम्ही जर डाउनलोड केले नसेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमचे hallticket download करून घ्या. बघा hallticket कसे डाउनलोड करायचे आहे ते. लॉग इनवर क्लिक करा. नंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन ID आणि इथे पासवर्ड टाकायचा आहे. नंतर इथे जो हा कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर एक अप्लाय पोस्टचं असं ऑप्शन येईल. अप्लाय पोस्ट या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला I button दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर खाली डाउनलोड असा ऑप्शन येईल, त्या डाउनलोड बटनवर क्लिक करून तुम्ही तुमचे hallticket जे आहे ते डाउनलोड करून घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर hallticket download करताना काहीही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.